विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या एज्युकेशनल चॅनेलवरती आपले स्वागत असून आज आपण लाडका भाऊ योजना या योजनेचे स्वरूप आणि पैसे नेमके कोणाला किती व कसे मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहोत. ज्यामध्ये या योजनेत एक मोठा नवीन बदल झालेला आहे, तो बदल आणि या योजनेशी संबंधित सर्व माहिती आपण सविस्तरपणे सांगणार आहोत. तर बघूयात की ही जी योजना आहे ही योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची रूपरेषा या पी डी एफमध्ये सांगितलेली आहे, ज्याच्यामध्ये योजना डिक्लेअर झाल्यानंतर, जी योजना डिक्लेअर झाली ज्या दिवशी, त्या दिवसानंतर विद्यार्थ्यांमध्ये किंवा लोकांमध्ये असा समज होता की ही योजनेमध्ये जे काही दहावी पास, पदवीधर किंवा I T I pass जे कोणी विद्यार्थी असतील त्या सर्वांना जो निधी मंजूर झालेला आहे त्या निधीनुसार प्रत्येकाला पैसे दिले जातील किंवा मिळतील. पण अशी कोणतीही तरतूद यामध्ये नाही आहे की सगळ्याच विद्यार्थ्यांना पैसे दिले जातील. या योजनेचे उद्दिष्ट काय होते तर उमेदवारांना उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य शिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे. म्हणजेच जे बेरोजगार युवक आहेत, जे I T I pass आहेत, ग्रॅज्युएशन पास आहेत, बारावी पास आहेत, पण त्यांच्याकडे काही काम नाही आहे, तर अशा विद्यार्थ्यांना काम मिळवून देण्यासाठी या योजनेची सुरुवात केलेली आहे. तर याच्यामध्ये जी तरतूद केली आहे ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता केलेली आहे, ज्याचा निधी उपलब्ध झाला आहे पाच हजार पाचशे कोटीचा. या निधीद्वारे प्रत्येक विद्यार्थ्याला जे याच्यासाठी क्वालिफाईड होतील किंवा जे नोंदणी करतील अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार निधी दिला जाणार आहे. तर या प्रशिक्षण योजनेचे स्वरूप कसे असेल तर बघा, उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ या योजनेमध्ये जे प्रशिक्षण दिले जाईल, ज्या प्रशिक्षणाद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल, त्यानुसार त्या उद्योजकांना विद्यार्थ्यांची पुरवणी किंवा त्या विद्यार्थ्यांना तिथे कामाची संधी मिळेल. तर या योजनेमध्ये जी संस्था अंमलबजावणी करेल या पूर्ण कार्य, त्यामध्ये या योजनेद्वारे कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे राबवण्यात येत आहे. तर या योजनेचे ठळक वैशिष्ट्य असे आहे की ही जी योजना आहे या योजनेमध्ये बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर ही शैक्षणिक पात्रता जे धारण केलेले म्हणजेच पास झालेले जे युवक आहेत त्या युवकांना इच्छुक जे उमेदवार असतील ते शासनाच्या रोजगार महास्वयंम dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करून त्या नोंदणी केल्यानंतर त्यांना तिथे रोजगार मिळेल किंवा ज्या वेळेला रोजगार मेळावा कंडक्ट होईल किंवा भरवला जाईल ज्या त्या जिल्ह्यामध्ये किंवा ज्या त्या ठिकाणी, तिथे इंटरव्ह्यूद्वारे प्रशिक्षणानंतर त्यांची तिथे त्यांना संधी मिळेल.
सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला या योजनेअंतर्गत कामही मिळेल आणि त्याचबरोबर स्कॉलरशिप स्टॅपनही मिळेल. आता या सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिन्याचा आहे, ज्याच्यामध्ये या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेन विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजे जे पैसे मिळणार आहेत मिळणार आहेत म्हणत होते लोक, ते असे डायरेक्ट न मिळता या योजनेद्वारे रजिस्ट्रेशन केल्यानंतर, प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना ते वेतन देण्यात येईल. आणि या विद्यावेतनाचा लाभार्थ्याचा ज्यांना लाभ मिळणार आहे ते त्यांचे जे स्कॉलरशिपचे पैसे येतील ते डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्याचबरोबर या योजनेसाठी पात्रता त्यांनी सांगितलेली आहे, ती पात्रता ज्यांची असेल ते याच्यासाठी पात्र असतील. याच्यामध्ये तो विद्यार्थी महाराष्ट्र कार्यात किंवा ते जे उद्योग अस उद्योजक असतील ज्यांच्याकडे रोजगार मिळणार आहे ते महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावेत. त्यानंतर आस्थापना उद्योजकाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या रोजगार महास्वयंम dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. म्हणजे काम देणारे पण आणि काम करणारे पण यांची नोंदणी या वेबसाईटवर करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आस्थापना उद्योजकाची किंवा उद्योगाची स्थापना किमान तीन वर्षापूर्वीची असावी. ज्या उद्योजकाने किंवा नवीन एक स्टार्टअप स्टार्ट करतायत त्याने तीन वर्षापूर्वी तिथे नोंदणी केलेली असणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर आस्थापना उद्योगाचा E P F, E S I C, G S T, certificate of incorporation, त्याचबरोबर डी पी आय टी व उद्योग आधाराची नोंदणी केलेली असणे महत्त्वाचे आहे. हे झालं जे रोजगार देणार आहेत त्यांच्यासाठी त्यांची पात्रता. त्याचबरोबर उमेदवारांची जी पात्रता आहे ती पण इथे यांनी सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल वय पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर आणि पदव्युत्तर असावी. त्याचबरोबर उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा, उमेदवाराचे आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी या पात वे योजनेसाठी पात्र होतील त्यामध्ये जे बारावी पास आहेत त्यांना सहा हजार रुपये, I T आयवाल्यांना आठ हजार रुपये, पदविकावाल्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर पदव्युत्तर जे असतील त्यांना दहा हजार रुपये. त्याचबरोबर त्यांनी इथं संपर्क नंबर पण शेअर केलेला आहे.
अधिक माहितीसाठी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, त्यांचा हेल्पलाईन नंबर इथं मेन्शन केलेला आहे. जर काही प्रॉब्लेम येत असतील तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण माहिती घेऊ शकता. दिलेल्या पी डी एफमध्ये जी माहिती त्यांनी पुरवलेली आहे विभागातर्फे, त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे. आपण या व्हिडिओची पी डी एफ माहितीची आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहोत. तुम्ही तुमच्या माहितीनुसार जी तुम्हाला लँग्वेज इझी पडेल त्यानुसार तुम्ही पूर्णपणे रीड करून घ्या. यात जर तुम्हाला काही शंका येत असतील किंवा तुम्ही जर वेबसाईटवरती नोंदणी करत असाल तिथे जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रॉब्लेम कमेंट करा, आपण तो सॉल्व करू. साईट थोडी स्लो होईल कारण खूप विद्यार्थी एका वेळेला नोंदणी करत आहेत, त्यामुळे थोडंसं थोड्या थोड्या वेळाने तुम्ही प्रयत्न करा, होऊन जाईल. जर काही प्रॉब्लेम आला तर इथे कमेंट करा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर अशा नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला Subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.